ओम साईराम यूट्यूब फॅमिली. चला तर आज आपल्याला बघायचं आहे साधा ड्रेस कटिंग ते टिचिंगपर्यंत पूर्ण शिलाई करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेला आहे दोन मीटर कपडा असा घडी घालून. तर समोर आहे आपली ओपन बाजू, माझ्याकडे आहे बंद बाजू. तीच बंद बाजू उचलायची आणि ओपन बाजूवरती घडी घालायची, म्हणजे आपल्याला इथं मागचे पुढचे दोन्ही पार्ट निघून जातात. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप मस्त झाला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हां, तर आता आपल्याला बंद बाजूवरती टाकायचे पूर्ण उंची. तर पूर्ण उंची आप माझी आहे इथं अडोतीस आणि त्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे दीड इंच. आता तुमची जास्त असेल किंवा कमी असेल तर त्यामध्ये एक्स्ट्रा दीड इंच घ्यायचं. तर इथं शोल्डर आहे साडेपाच, त्यानंतर मुंडा आहे साडेपाच. आता तुम्हाला या ड्रेसचे जे माप आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असतील. तर बघा, छाती आहे आपली बत्तीस, तर बत्तीसचा चौथा अशा पद्धतीने माप टाकायचं. जिथं आपण मुंड्याचं माप टाकलं तिथं आडवा आपल्याला छातीचा चौथा टाकायचा. ठीक आहे, हे पहा अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, जिथं आपला मुंडा आलाय तिथून खाली एक सातवरती एक खून करून घ्यायची आणि तिथे आपल्याला टाकायचं आहे कमरेचं माप, म्हणजे कमरेचा चौथा. ठीक आहे, तर आता हे आपण कमरेचा आणि छातीचा चौथा दोन माप काढून झाले. त्यानंतर काय करायचंय, सात इंच घेतला आपण छातीच्या चौथ्यापासून खाली कमरेचा. आता जिथं कमरेचं माप होतं तिथून खाली परत सात इंच घ्यायचं आणि त्यावरती टाकायचं सीट घेराचा चौथा. लक्षात आलं? आता हे आपण तीन मापं काढलेली आहेत. आता काय करायचं, जे सीटचा चौथा होता तेच माप आपल्याला इथं घ्यायचे. तर सीट घेर आहे माझा बत्तीस, बत्तीसचा चौथा होतो आठ, तर आठ माप मी खाली टाकलं. आता आपल्याला एक्स्ट्रा किती घ्यायचं आहे बघा, तर छातीचा चौथा आहे त्यामध्ये आपल्याला इथं दोन इंच घ्यायचं आहे, कमरेचा चौथा आहे तिथं पण आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे आणि अशी रेष मारून घ्यायची किंवा आखून घ्यायचं. चॉकने जास्त उमटलेलं नाही आहे तरी पण थोडं थोडं दिसत आहे. त्यानंतर जिथं सीट घेराचा चौथा आहे तिथं आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता आपण ही शिलाई मार्जिन आहे ते असं दिसण्यासाठी थोडंसं नॉर्मली आखून घेते. हां, त्यानंतर सरळ आपल्याला खालपर्यंत जिथं आपले उंची आली होती पूर्ण तिथपर्यंत असं सरळ खाली आखून घ्यायचं. ठीक आहे, तर आता हे झाले आपले खालच्या साईडचे माप. इथं छातीचा चौथा दोन इंच, कमरेचा चौथा दोन इंच, इथं सीटचा चौथा आणि एक इंच. आता इथं आपल्याला टाकायचा आहे पाठीमागचा आणि पुढचा मुंडा. तर पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला सव्वा एक वरती. आता आपण मुंड्याची जी रेषा आहे उभी त्याचा सेंटर काढू, हे पहा इथं, आणि काय करूया पाठीमागील मुंड्याला असा आकार देऊया सव्वा एक वरती तिरके. ठीक आहे, तर त्यानंतर काय करायचं, जिथं सेंटर काढलाय तिथून आतमध्ये आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे आणि पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा. आता पुढच्या मुंड्याला तिरकं माप किती टाकायचं आहे तर पावणे एक टाकायचं. आता इथं चॉकने जरा जास्त गर्द उघडले त्यामुळे मी तुम्हाला कटिंगवरती व्यवस्थित दाखवेल. ठीक आहे, तर मुंड्याचे आपले आकार देऊन झालेले आहेत. आता आपल्याला टाकायचे आहे गळा रुंदी आणि गळा उंची. तर बघा इथं गळा रुंदी टाकायची आपल्याला अडीच इंच. त्यानंतर आता बघा अडीच इंच आपण गळा रुंदी टाकली, आपण बत्तीस साईजचा ड्रेस कटिंग करतोय बरोबर. त्यानंतर पुढचा गळा घ्यायचा आपल्याला साडेपाच आणि त्यामध्ये अर्धा इंच, म्हणजे गळा उंची आहे आपली साडेपाच आणि एक्स्ट्रा अर्धा इंच, आणि असं अडीच इंच गळा रुंदी टाकून आडवं गोल असा गळ्याला आकार द्यायचा. ठीक आहे, आता गळ्याला आकार फक्त आपण पुढचा गळा इथं काढलेला आहे. आता कटिंग कसं करायचं बघा, पाठीमागील मुंडा, त्यानंतर जे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलं होतं तसंच आपल्याला सरळ खालपर्यंत कट करून घ्यायचे. आता बघा आपल्याला दोन कट मारायचे, जिथं कमरेचा चौथा आणि छातीचा चौथा आहे तिथं असं आपल्याला कट मारून घ्यायचे, म्हणजे फिटिंग करताना आपल्याला हे पटकन लक्षात येतं आणि सोपं जातं फिटिंगचं माप टाकायला. आता पाठीमागचा भाग जो आहे तो आपण काढून टाकूया आणि पुढचा गळा मी व्यवस्थित असा छान आकार दिलेला आहे, पण ते कटिंग करून दाखवते तुम्हाला. तर व्यवस्थित कपडाचा इकडे तिकडे सरकलं असेल तर घडी घालून घ्यायचा व्यवस्थित आणि पुढील गळा कट करून घ्यायचा. आता दाखवते मी गळा कट केलेला आहे, तर बघू शकता तुम्ही, हे पहा. ओके, तर अशा पद्धतीने आपला पुढचा गळा कटिंग झालेला आहे. तर इथं शोल्डर उतार वगैरे काही नाही, कारण मी परफेक्ट माप सांगितलेले आहेत बत्तीस साईजच्या ड्रेसला, आणि चार्टसुद्धा दिलेला आहे कोणत्या मापाला किती घ्यायचं. हां, तर तो चार्ट नसेल बघितला तो चार्ट बघून घ्या आणि ड्रेस कटिंग करा. तर पुढील मुंडा कट केलेला आहे मी, लक्षात आलं आकार. त्यानंतर बघा आता पाठीमागचा भाग आहे आपला हा ड्रेसचा, आपण पाठीमागचा गळा टाकून घेऊ. मुंडा तर कट करायची गरज नाही, आपण कट केलेला आहे ऑलरेडी अगोदर. तर अडीच गळा रुंदी टाकूया आणि त्यानंतर मागचा गळा, तर मागचा गळा किती आहे आपला तेवढा घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धा इंच, आणि चौकोनीच आहे त्यामुळे मी आहे तसंच जसं आपण आखून घेतो त्याच पद्धतीने मी त्यावरती कटिंग करते. म्हणजे हा चौकोनी गळा आकार वगैरे काही द्यायची गरज नाही तर चौकोनी गळ्याला. तर बघू शकता तुम्ही चौकोनी गळा आपला कटिंग झालेला आहे. आता आपण काय करूया, कॅनव्हासवरती हे गळे कट करूया. मी कॅनव्हास घेते, तर बघू शकता इथं आता आपण अगोदर काय करूया, पुढचा गळा कॅनव्हासवरती घेऊया. तर बंद कॅनव्हास घ्यायचं, बंद बाजूवरतीच आपल्याला घडी घालून असं व्यवस्थित जसं आपण गळा कट केला तसाच कपडा ठेवून हे असं आखून घ्यायचं आणि साईडनी एक एक इंच कॅनव्हासची पट्टी ठेवून साईडचं हे कट करून घ्यायचं. आणि जे मधला गळा आहे आपला तो आपल्याला लागणार नाही पेपर कॅनव्हासचा, फक्त साईडचं एक एक इंचाची पट्टी आहे ती लागणार आहे आपल्याला. आता आपण लगेच काय करूया, अस्तरची, तुमच्याकडे ड्रेसचा कपडा असेल तर ड्रेसचा कपडासुद्धा इथं यूज करू शकता. म्हणजे काय होईल आपल्याला कॅनव्हास ज्यावेळेस आपण कॅनव्हासचा गळा काढतो त्यावेळेस आपल्याला अस्तर किंवा कपडा असेल तरी चालेल, फक्त मॅचिंगचा हवा. तर मी अस्तर घेतलेला आहे आणि जसं पेपर कॅनव्हास काढलं त्याच पद्धतीने मी अस्तर हे अस्तरचं गळा म्हणजेच जसं पेपर कॅनव्हासची आपण पट्टी काढली त्याच पद्धतीने त्याच मापाची आपण अस्तरची पट्टी काढून घेतली. आता या पट्ट्या कशा ठेवायच्यात बघा, अस्तरवरती पेपर कॅनव्हासची पट्टी ठेवायची आणि हे आपल्याला इस्त्री करून घ्यायचं किंवा इथं शिलाई मारून जरी घेतलं तरी चिटकून जातं पेपर कॅनव्हास आपल्या अस्तरला. आता हा झाला पुढचा गळा. आता आपण मागचा गळा कटिंग करूया. तर फरशी पण आपली पांढरी आहे आणि पेपर कॅनव्हास पण पांढरा आहे, त्यामुळे थोडंसं दिसायला अंधक दिसत आहे. तर बघू शकता जसं आपण पुढचा गळा काढला पेपर कॅनव्हासचा त्याच पद्धतीने आपल्याला पाठीमागचा गळा काढायचा आहे. हे पहा, आणि साईडचे पट्टे आपल्याला इथं घ्यायचे आहे. जो मधला अस्तरचा पेपर असतं, अस्तर किंवा पेपरचा कपडा जो निघतो आपला पेपरचं, ते आपल्याला लागणार नाही आहे. फक्त आपल्याला लागणार आहे साईडची पट्टी एक एक इंचाची. तर आता दोन्ही पण आपले गळे पेपर कॅनव्हासचे काढून झालेले आहेत. आता हे जोडायचे कसे ते तुम्हाला मी टिचिंग करताना दाखवते. हे पहा, असं ठेवून टिचिंग करायचं असतं आपल्याला, ते मी तुम्हाला आता टिचिंग करताना दाखवते. आता आपले गळे झालेत, फक्त बाकी आहे बाही. तर इथं आपल्याला दोन्ही पण बाही सोबत काढायचे आहेत, त्यामुळे हे पहा अशी गडी घालून घेतली मी, त्यानंतर अशी एक घेतली. आता इथं टाकायची आपल्याला घडी. तर घडी कशी टाकायची बघा, बाहीची उंची प्लस एक इंच आणि असं टाकायचं आपल्याला छातीचा चौथा. आता एक्स्ट्राचा जे कपडा आहे तो मी कट करून टाकत आहे. ओके, त्यानंतर इथं कॅप हाईट टाकते दोन इंच आणि जिथं उंची आली होती तिथून आपण तिरकं एक आखून घेऊया, असं तिरकी रेषा. तुम्हाला जरा दिसायला थोडंसं अंधक दिसते तर बघा समजून घ्या. जर तिरकी रेषामध्ये त्याचा सेंटर काढला, वरच्या साईडला अर्धा आणि खालच्या साईडला अर्धा देऊन असं मी आकार दिलेला आहे. त्यानंतर इथं टाकलं दंडघेर आणि एक्स्ट्रा दीड इंच शिलाई मार्जिन आणि तिरकंच असं आखून घेतलं आणि हे साईडचं कट करून घेतलं. तर मैत्रिणींनो, बाही नसेल समजली तर पेपर कटिंगचे भरपूर बाहीचे व्हिडिओ आहेत आपले, त्याच पद्धतीने आपल्याला डायरेक्ट कपड्यावरती मी दाखवले, सेम त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं असतं. अगोदर मी पाठीमागील मुंड्याचा आकार कट केला, त्यानंतर पुढील. आता बाही पण आपली कटिंग झालेली आहे. ओके, तर इथं अर्धा इंच जातं आणि जोडायला अर्धा इंच, त्यामुळे आपण बाही उंचीमध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतलं होतं. तर आता आपलं हे कटिंग झालेलं आहे. आता आपण जाऊया मशीनवरती. तर मशीनवरती आपण आलेलो आहोत. तर सर्वात आधी काय करायचं आपल्याला, गळे जे आहेत कॅनव्हासचे ते असे साईडनी पाव पाव इंच दुमडून शिलाई मारून घ्यायचेत, हे पावशे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आहे, मध्ये एक शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला, हे पहा इथं.
ओके, त्यानंतर हा आहे आपला पुढचा गळा. आता पुढच्या गळ्याला ही पट्टी कशी जोडायची दाखवते. तर सरळ कपडा ठेवायचा आणि सरळवरती ही पट्टी आपल्याला अशी ठेवायची आणि सगळीकडून ही शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशी. आणि बरोबर जे आपले डिझाईनचे जे कोणी आलेले असतात गळ्याचे ते बरोबर असे व्यवस्थित चौकोनी गळ्याला काढतो त्याच पद्धतीने निघले पाहिजेत. हं, त्यामुळे जिथं आपला कोना येईल, कोपरा येईल तिथं व्यवस्थित अशी शिलाई मारून दाब सुई फिरून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली पेपर कॅनव्हाची पट्टी बसलेली आहे. तर जिथे जिथे कोणे आहेत तिथे तिथे आपल्याला असे छोटे छोटे कट द्यायचे आहेत कात्रीने, हे असे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने हा कट तयार होत असतो. त्यामुळे छोटे छोटे काळजीपूर्वक कट मारायचे. आता पूर्ण जी कॅनव्हाची पट्टी आहे ती उलट्या बाजूला पलटी करायची आणि कडनी शिलाई मारायची. ठीक आहे, कपडा आणि जी पट्टी आपण दुमडतो पूर्णपणे पट्टी आपल्याला उलट्या बाजूला टाकायची आणि कडनी शिलाई मारायची. ठीक आहे, तर कडनी शिलाई मारून झालेली आहे आपली. तर बघू शकता गळा असा खूप सुंदर असा लुक आलेला आहे आपला गळ्याला. याच पद्धतीने आपण दुसरा पण पार्ट म्हणजे मागचा पार्ट तयार करून घेऊया. तर मी घेतलेला आहे. आता आपल्याला बघायचं आहे शोल्डर कसं जोडतात. तर शोल्डर बघा, आता सरळवरती सरळ हे दोन्ही भाग ठेवायचे आणि उलट्या साईडनी शोल्डर जोडायचे आपल्याला अर्धा इंचाच्या अंतरावरती. तर शोल्डर पण मी जोडून घेतलेले आहे दोन्ही पण. आता आपण हे सरळ करून बघूया गळे कसे दिसतात. तर पहा अशा प्रकारे आपले गळे दिसत असतात. आता आपल्याला घ्यायचे आहे बाही जोडायला. तर बाही जोडण्यासाठी पॅन्टचा जो कपडा आहे तो रुंदीला एक इंच घेतला आणि लांबीला जेवढी आपली बाही असेल तेवढं. आता काय करायचंय, उलट्या बाजूच्या बाही म्हणजे बाहीची उलटी बाजू आणि त्यावर सरळ पट्टी ठेवायची. अर्धा इंचाच्या अंतरावरती एक शिलाई मारून घ्यायची, जोडून घ्यायची पट्टी आणि त्यानंतर पट्टी पलटी करून दाब शिलाई मारून घेतली. त्यानंतर पूर्ण पट्टी उलट्या बाजूला म्हणजे सरळ उलट्या बाजूने जोडली आपण आणि सरळ बाजूला काढत आहोत. त्यानंतर बघा दाब शिलाई मारली, तिथं शिलाई मारायची नाही आपल्याला, कडनी पट्टीच्या कडनी शिलाई मारायची म्हणजे ही पट्टी पॅक होऊन जाते. अशा पद्धतीने दोन्ही पण बाहीला आपल्याला पॅन्टच्या कपड्याची पट्टी बसवायची असते. ठीक आहे, तर त्यानंतर इथं आपल्याला असा छोटासा कट द्यायचा आहे, म्हणजे तो कट आपल्याला बाही जोडायला सोपं जातं. तर बघू शकता आता आपण एक बाही जोडून दाखवते. हे पहा व्यवस्थित अशी, म्हणजे काय करायचं आहे, बाहीचा जो खोलगट भाग आहे तो आपल्याला पुढच्या बाह्य साईडला म्हणजे ड्रेसच्या पुढच्या साईडला घ्यायचा आहे. हां, आणि जो सेंटरला आता आपण कट मारला तो सेंटर बरोबर आपल्या शोल्डरवरती आला पाहिजे. आता मी बाही पण तुम्हाला जोडून दाखवते. हे पहा बरोबर माझा जो बाहीचा सेंटर होता तो बरोबर शोल्डरची जिथं शिलाई होती तिथंच आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बाही बसवायची आहे. त्यावर एक आणखीन एक एक्स्ट्रा शिलाई मारून घेते म्हणजे आपली बाही पॅक होईल. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडची सुद्धा बाही जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मस्त अशी आपली बाही बसली आहे. आता आपण दुसरी जोडून घेऊया.
तर बघू शकता दोन्ही पण बाही आपल्या जोडून झालेल्या आहेत. आता आपल्याला उलटा ड्रेस करायचा आहे आणि इथं आपलं ऑलरेडी एका साईडनी शिलाई मार्जिन आखलेलं असतं. आता दुसऱ्या साईडने आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं आहे ना, त्यामुळे हे असं आखून घ्यायचं आणि कट होते तिथं बरोबर असं चॉकने आखून घ्यायचं. आता इथं टाकायचं आपल्याला छातीचा चौथा, तर छातीचा चौथा आठ या साईडला आणि आठ या साईडला, म्हणजे हे टोटली सोळा आणि मागचं आणि पुढचं होतं बत्तीस, एका साईडने सोळा. आता इथं किती आहे आपली कंबर अठ्ठावीस, तर या साईडला सात आणि या साईडला सात, म्हणजेच किती झालं चौदा आणि चौदा अठ्ठावीस. त्यानंतर इथं पण आपल्याला काय करायचं आहे आठ इंच या बाजूला आणि आठ इंच या बाजूला, म्हणजे हे सोळा आणि पाठीमागचं सोळा मिळून आपलं सीट घेरचं माप बत्तीस निघून जात असतं. आता आपण काय करायचं इथं दंडघेर म्हणजे बाहेरुंदीचं माप टाकायचं. आता बाहेरुंदी तुमची जेवढी असेल तेवढी, माझी बाहेरुंदी आहे साडेचार, त्यामुळे मी इथं साडेचारवरती खून केली. दोन्ही साईडने आपल्याला हे माप टाकायचं आणि जे आपण माप काढले ना आत्ता फिटिंगचे ते चॉकने असे आखून घ्यायचे आणि त्यावरती आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं. इथं पण मी दंडघेराचं माप टाकून दाखवते साडेचार इंच हे पहा असं, आणि हे चॉकनी आखून घेऊन त्यावरती आपण शिलाई मारूया, म्हणजे आपली फिटिंग होत असते. ठीक आहे, आता बघू शकता दंडघेरापासून आपल्याला फिटिंग चालू करायची आहे. इथं रफ शिलाई करायची आहे. ठीक आहे, म्हणजे ही शिलाई उघडली नाही पाहिजे. आता जसं आपण पॉईंट जुळून घेतले, फिटिंगचं माप टाकलं होतं चॉकनी, त्यावरती अशी शिलाई मारायची. बरोबर जिथं सीटचा चौथा आहे तिथं सुई आणायची, त्यानंतर फिरून घ्यायचा कपडा, सुई खालून आपल्याला कपडा फिरून घ्यायचा आणि रिटर्न शिलाई घेऊन यायचं. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आपले दोन्ही साईडनी फिटिंग करून घ्यायची आहे. आता सरळ ड्रेस केलेला आहे मी, तर बघू शकता आपली फिटिंगसुद्धा झालेली आहे. आता बाकी आहे कट, तर कटसाठी काय करायचं, इथं अर्धा इंच असं दुमडायचं, त्यानंतर हे अर्धा इंच असं दुमडायचं. ओके, त्यानंतर इथं आपला कट बरोबर व्यवस्थित असं दिसला पाहिजे, त्यामुळे इथं काय करायचं असं अर्धा इंच दुमडून म्हणजे एक इंच जातं आणि जिथं आपले सेट घेराचं म्हणजे फिटिंगचं माप जिथं आलं होतं त्या शिलाईपासून वरती अर्धा इंच आपल्याला टिप घेऊन जायचे आणि नंतर असं चौकोनी बॉक्स येण्यासाठी आपल्याला काय करायचं, इथं पावणे एक इंचापर्यंत अशी आडवी शिलाई मारायची, त्यानंतर सरळ खाली. तर बघू तुम्ही बघत असाल की अर्धा इंच दुमडून त्यानंतर मी आणखीन एकदा अर्धा इंच दुमडते आणि दुसऱ्या साईडने सुद्धा शिलाई रिटर्न आणलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कटच्या शिलाई मारायच्या असतात. बघू शकता खूप छान असा आपला कोपरा आलेला आहे. आता आपण इथं कडन एक शिलाई मारून घेऊया, म्हणजे एका साईडच्या कटची शिलाई आपली रेडी होऊन जाईल आणि बॉक्स पण खूप छान येतो. नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा. हां, हीच पद्धत वापरून दुसऱ्या साईडची सुद्धा मी कटची शिलाई मारणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त आपली कटची शिलाई आलेली आहे. खूप छान असे आपले कोपरे निघालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला मारायचे आहे बॉटमच्या तिथे, म्हणजे जिथं आपली उंची टाकलेली आहे तिथं अर्धा इंच हे पाच सरळ ड्रेस करून घेतला, अर्धा इंच असं दुमडलं, त्यानंतर आणखीन एकदा अर्धा इंच म्हणजे इथं आपलं शिलाईमध्ये गेलेलं आहे एक इंच. पूर्ण ड्रेस आपला रेडी झालेला आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला सर्वांनी काळजी घ्या, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.